Hello, good morning. तर कशा आहात सर्व? नक्कीच मजेत असाल. तर तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे शिवरात्री, त्यानिमित्त तुम्हा सर्वांना शिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं. तर शिवरात्रीनिमित्त आज व्हिडिओ शूट करायला घेतला आहे मी आणि आज मी बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो व्हिडिओ कंटिन्यू.
तर इथे मी दूध घेण्यासाठी खाली होते खाली आले होते ध्रुवाला घेऊन आणि ते रात्री उपवास असल्यामुळे रताळे वगैरे घेऊन आलो होतो आणि देवपूजाही लवकर आवरली आणि त्यानंतर मस्त असं कडक कप चहा घेतला.
बोलले आता आणि आता मला बाकीची घरातली कामं आवरून घ्यायची आधी, जर म्हणजे सगळेच कपडे भांडी सगळीच कामं राहील तर करायचा प्रयत्न करते. एक असं रुटीन बनव बनवत आहे मी, ज्यात आठवड्यातून आपले दोन किंवा तीन व्हिडिओ असे येतील की ज्यामध्ये रुटीन आणि काही लाईफस्टाईल ब्लॉग असतील आणि एक किंवा दोन अशी व्हिडिओ टाकेल जेणेकरून तुम्हाला त्याचा काही फायदा होईल आणि काही टिप्सही असतील त्याच्यामध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पुढे तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची. वेळेअभावी ते मला तुमच्यासोबत शेअर करता येत नाही आणि ध्रुवची तब्येत जरा ठीक नाही का, आठ आठ दहा दिवस झाले, तर जास्त काय माझं व्हिडिओकडे लक्षच नाही आहे. मी प्रयत्न करते की तुम्हाला रोज एक तरी व्हिडिओ देण्याचा, पण सध्या तरी होत नाही आहे. पण लवकरच मी रुटीनमध्ये येऊन डेली ब्लॉग्स करणार आहे आणि विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येणार आहे, जसं की स्टिचिंग रिलेटेड काही रेसिपीज, लाईफस्टाईल, बेबी फूड आणि अशा बऱ्याचशा गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्यात. तर ते मी लवकरच प्रयत्न करते व्हिडिओ बनवायचे. आणि असं होतं की बाहेर सध्या कंस्ट्रक्शन चालू आहे, माझ्यासमोरच काम चालू आहे, त्यामुळे दिवसभर इतका आवाज येतो की मला व्हिडिओ एडिट झाला असला तरी मला त्याला व्हॉइस ओव्हर करता येत नाही, असं होतं आहे. त्यामुळं आणि असं जरी बोलायचं म्हटलं तरी बाहेरचं बघतायच आता किती आवाज येतो आहे, त्यामुळं व्हिडिओ राहत आहेत आणि काय करावं काहीच कळत नाही आहे. आणि माझं असं होतं की दिवसभरात घराच्या कामाव्यतिरिक्त दुसरंही माझं काम काहीतरी झालं पाहिजे, नाहीतर एकदम असं स्ट्रेसफुल शेवट दिवसाच्या शेवटी होते आणि वेगळंच असं सॅडनेस येऊन जातो जर काही दुसरं काम झालं नाही तर. तर त्यामुळे मी लवकरच प्रयत्न करते रुटीनमध्ये यायचा आणि तुमच्यासोबत छान व्हिडिओ शेअर करायचा.
तर इथे छान दुपारी ऊन पडलेलं होतं, माझे कामं वगैरे आवडली आणि मशीनला थोडंसं ऑइलिंग करायचं होतं, जरा जास्तच जाम होत होते आता, मग ऑइलिंग वगैरे केलं आणि छान उन्हात ठेवलं होतं तिला. त्यानंतर मग फराळाचं वगैरे झालं दुपारी आणि मग जे सुकवलेले कपडे होते ते आणले आणि मग घड्या वगैरे घालून घेतल्या.
आता सध्या ऊन खूप जास्त पडते, त्यामुळे एक दोन तासातच कपडे मस्त वाळून निघतात. त्यामुळे दुपारची सगळीच कामं आवरली होती माझी आणि आता थोडासा आराम करायचा होता, त्यामुळे मग लवकर कपडे वगैरे घड्या वगैरे घालून ठेवले. आणि घरात लहान मुलं वगैरे असले की कपडे खूप जास्त पडतात आणि माझंही तेच होतं. सध्या खूप जास्त कपडे वगैरे पडतात आणि धुवून स्वच्छ मी रोजच्या रोज कपडे ठेवत असते, त्यामुळं एवढं काही लोड येत नाही. आणि स्कूलचा वगैरे तिचा युनिफॉर्म होता, सुट्टी होती, त्यामुळे तोही वॉश करून ठेवला मी. त्यानंतर मग इव्हनिंगला छान साडी वगैरे घातली, आज महाशिवरात्री होती त्यामुळे छान रेडी होत होते. तर हे मंगळ मंगळसूत्र जे बघता ती माझ्या फ्रेंड एक बिझनेस करते, तिच्याकडनं घेतलं आहे मी. खूप सुंदर आहे, अगदीच एकशे सत्तरच्या वगैरे असं काहीतरी आसपास होतं आणि खूप छान दिसत होतं साडीवर. खूप जास्त दिवसानंतर वेअर केलं मी ते. आणि हे माझं छोटंसं डेलीचं होतं, तेही खूप सुंदर दिसतं. तर असा माझा पूर्ण लुक होता. आणि हे जे ब्लाऊज दिसते ना, हे फुल होतं, मी ऑनलाईन मागवलेलं, फुल स्लीव्ज होत्या, तर ते मला काही बसत नव्हतं आणि आवडल्याही नाही एवढ्याशा, त्यामुळे मी कट करून माझ्या पफ स्लीव्ज छो छोटे छोटे बनवल्या. इथे मी नॉर्मल बाहीचं मा कटिंग वगैरे केलं आणि एक तीन तीन अशा टीप दोन्ही साईडने मारून घेतल्या, तर खूप छान दिसत होतं ते. त्यानंतर छान असा इव्हनिंगला चहा वगैरे घेतला मस्त. उपवास असल्यामुळे आज मी दोन टाईम चहा घेते, असं तर एक टाईम वगैरे थोडंसं अर्ध कपच चहा घेते, पण आज जरा चहाची क्रेविंग झाली. चला तर कसं वाटलं व्हिडिओ बाबा, भेटूयात नवीन व्हिडिओ.